हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम भन्नाट चवीचं तंदुरी मटण टिक्का मसाला बनवत आहोत. एकदम हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल तंदुरी मटण टिक्का मसाला आपण घरी बनवत आहोत. नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं मटण करायचं आहे, मग चला तयारीला लागूया. यासाठी मी साधारण 300 ते 350 ग्रॅम मटण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, हळद, चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. आपण ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मॅरिनेशनसाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता ग्रेव्हीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे. साधारण 2 ते 3 कांदे मी इथे असे तळून घेतलेले आहेत. कांदा तळूनच घ्यायचा म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते. कांदा तळून झालेला आहे. साधारण 1 वाटी कांदा, 2 चमचे दही, 20 ते 22 मनुके, 7-8 काजू, 1 मोठा चमचा धने आणि 1 छोटा चमचा जिरे आणि 1 पाव चमच्यापेक्षा कमी हिंग घेतलंय. हे सगळं आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. कांदा घालून घेऊया. दही, मनुके मी साधारण 1 तासभर आधी भिजत घातले होते, काजूही भिजत घातले होते. धणे, जिरे आणि हिंग घालून याची छान अशी पेस्ट करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण याचं वाटण तयार करायचं आहे. हे बघा, हे असं आपलं वाटण तयार झालंय. आता आपण एका पातेल्यात तेल घालून घेऊया. हे तेल आपण मगाशी कांदा तळण्यासाठी वापरलं होतं त्यातलंच आहे. त्यावर मटण टाकून घेऊया. तेलावर मटण असं छान परतून घेऊया. व्यवस्थित तेलावर मटण परतलं की आपण झाकण लावून ते शिजायला ठेवूया. साधारण 20-25 मिनिटं आपण ते शिजवून घेऊ. कुकरलाही लावू शकतो, पण वेळ असेल तर असं शिजवलं तर त्याची चव खूप छान येते. आपण चेक करूया आपलं मटण शिजलंय का. मटण आपलं शिजलेलं आहे. इथे आता आपण मसाले घालूया. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मटण मसाला आणि थोडा लिंबाचा रस. एक साधारण अर्धा लिंबाचा रस असेल. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. इथे आता आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, म्हणजे मसाल्यांचा स्वाद मटणाला येईल.
साधारण 1 ते 2 मिनिटं हाय फ्लेमवर असे पाणी थोडं आपण आटवून घेऊया. पाणी आपलं आटलं आहे. आता मध्ये अशी जागा करू आणि त्यात एक वाटी ठेवू आणि त्यामध्ये एक गरम निखारा ठेवूया आणि 1 चमचा तूप सोडूया, म्हणजे आपल्या मटणाला स्मोक येईल आणि झाकण लावून बाजूला ठेवून देऊ. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. तेल तापत ठेवलंय. तेलामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. 2 मध्यम टोमॅटो बारीक किसलेले आहेत हे. टोमॅटो परतून घेऊया. त्याच्यावरती आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट आपली शिजलेली आहे, तेल सुटायला लागलंय. आता यावर आपण मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर आणि 1 चमचा मटण मसाला. बेडगी मिरची पावडर आपल्याला रंगासाठी हवीच आहे. आता आपण यावर 2 ते 3 चमचे पेस्ट घालून घेणार आहोत, जी आपण कांदा आणि ड्रायफ्रूट्सची केली होती. ही पेस्ट आपण आपल्याला हवी त्या प्रमाणात कमी जास्त करू शकतो, जशी ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे. ही पेस्ट आपण अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यासाठी आपण अर्धा कप पाणी वापरूया, म्हणजे मसाले आणि ही पेस्ट एकजीव होईल. साधारण 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर झाकण ठेवून ही ग्रेव्ही आपण शिजू देऊया. साधारण 2 ते 3 मिनिटांनी ग्रेव्ही आपली शिजलेली आहे. आता तंदूर करायला जे मटण ठेवलं होतं ते आपण बघून घेऊया. हे बघा, आपलं हे असं मटण छान स्मोकी तयार आहे. याच्यामुळेच आपल्याची तंदुरी टेस्ट येणार आहे. आपण आता ती वाटी बाजूला काढून घेऊया आणि ते मटण या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला इथे. टिक्का म्हटलं की फार पाणी नसतं, त्यामुळे थोडंसं पाणी टाकूया. अजून थोडं पाणी मला टाकावंसं वाटतंय. मी इथे थोडं अजून पाणी टाकून घेतलंय. मटण असं ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर साधारण 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवर झाकण लावून ठेवून देऊया. साधारण 3 ते 4 मिनिटांनी कसुरी मेथी टाकूया. 1 चमचा बटर टाकून घेऊया आणि सर्वात शेवटी कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करूया. तयार आहे घरच्या घरी हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल तंदुरी मटण टिक्का मसाला ग्रेव्ही. आहे ना सोपी रेसिपी? नक्की ट्राय करा. काही स्पेशल असेल किंवा पाहुणे येणार असतील किंवा असंच काहीतरी म्हणून ही डिश तुम्ही नक्की करून बघा. खाणारे खातच राहतील आणि तुमचं कौतुक होतच राहील. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.